देशभरात लोकसभेच्या चौथ्या टप्प्याचं मतदान असून आपण सध्या शेवगाव तालुक्यातील बोधेगावच्या मतदान केंद्रावर उभे आहोत. नगर दक्षिणसाठी या मतदारसंघामध्ये आज मतदान होत आहे. तर बोधेगावमध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण दिसतं आहे मतदारामध्ये. आता आपण पाहू शकतो जवळजवळ साडेपाच वाजलेले आहेत सायंकाळचे आणि उन्हामुळं मतदारांनी थोडं उशिरा मतदान करण्यासाठी बाहेर पडलेले आहेत आणि अतिशय मोठाल्या रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे लोकसभेचं इलेक्शन किंवा मतदान आणि या मतदानालासुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये मतदारामध्ये उत्साह दिसून येतो आहे. उत्साहाचं वातावरण म्हणून बोला, बाकी काय बोलायचं? आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत. काय वाटतं आज एवढं उत्साहाचं वातावरण दिसतंय?
निवडणुकीमध्ये लोकशाहीमध्ये सध्या जर आज बघितलं तर लोकांनी हातामध्ये निवडणूक घेतलेली आहे. कारण लोकांचा कल अजूनही काही कळला नाही का नेमकं मतदान कोणाला, कारण आत्ता लोकसभेला कधी आत्तापर्यंत इतकी गर्दी कधी झाली नाही मतदारसंघामध्ये, कारण याला बुथला, पण आज इतकी गर्दी आहे का काहीतरी एक कल असू शकतो निवडणुकीमध्ये.
तर यांचं म्हणणं आहे की काहीतरी कल असण्याची शक्यता आहे, त्यामुळे एवढी गर्दी आहे. आपल्यासोबत अजून काही या ठिकाणी तुम्ही बोलताय ना? हां, काय आहे तुमचं काय मत आहे? एवढी गर्दी, एवढा उत्साह आहे मतदारांमध्ये?
खरं पाहिलं तर लोकांनी लोकांसाठी केलेली लोकशाही, आज या लोकशाहीच्या जागरामध्ये प्रत्येक मतदार आपलं महत्त्वाचं मत देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे आणि उस उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी लाभत असून अधिकाधिक लोक या ठिकाणी येत आहेत. तर बोधेगाव या ठिकाणी वाटतं की सायंकाळी उशिरापर्यंत मतदान या ठिकाणी चालणार आहे आणि लोकशाही मजबूत करण्याचं कार्य या ठिकाणी मतदार करत आहे.
तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी युवकांची उपस्थिती आहे. युवक मोठ्या प्रमाणे उत्साही आहेत. बोलताय, काय वाटतं तुम्हाला?
बोधेगावात लोकसभेचं इलेक्शन हे जनसामान्यांनीच हातात घेतलेलं आहे, त्यामुळं हा अतिउत्साह जो दिसून येतो आहे हे जनसामान्यांनी हातात घेतल्यामुळं निवडणूक हे का इतका उत्साह दिसून येतो आहे आणि हा आता उत्साह नऊ दहा वाजेपर्यंत चालतो आहे का असं वाटतं आहे.
बरोबर आहे. आता जवळजवळ साडेपाच वाजलेले आहेत. सहा वाजताचा टाईम या ठिकाणी दिलेला आहे मतदानाचा, परंतु मतदान मतदारांच्या रांगा जर बघितल्या तर जवळजवळ आठ ते नऊ वाजेपर्यंत मतदान चालन की काय अशा पद्धतीची शक्यता आहे. कॅमेरामॅन बालम शेख यांच्यासह जनहित मराठीसाठी मी निलेश ढाकणे.